नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील त्या स्थानिक निवडणुकांबद्दल ज्यांच्याभोवती इतका गोंधळ निर्माण झाला की अख्ख्या राज्याचं लक्ष त्यावर खिळून राहिलं. या सगळ्याची सुरुवात झाली ती एका अनपेक्षित घटनेनं. विचार करा, मतदान झालंय आणि अचानक कोर्ट सांगतंय की निकाल जाहीर करू नका. असं का झालं असेल? ही नेमकी काय परिस्थिती होती हे समजून घेण्यासाठी आपल्याला थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या त्या एका आदेशाकडे जावं लागेल, ज्यानं सगळं चित्रच पालटून टाकलं. तर झालं असं की निवडणूक दोन टप्प्यांत विभागली गेली. ह्याचं कारण होतं काही उमेदवारी अर्जांवरची अपील प्रलंबित होती आणि ह्याच विभागणीमुळे कोर्टाला ह्यात हस्तक्षेप करावा लागला. कोर्टाचं म्हणणं तसं अगदी सरळ होतं. जर पहिल्या टप्प्याचे निकाल आधीच जाहीर झाले तर लोकांना कळेल की हवा कोणाच्या बाजूने आहे. याचा परिणाम दुसऱ्या टप्प्यातल्या मतदारांवर होऊ शकतो आणि मग निवडणूक निष्पक्ष कशी राहील, बरोबर ना? आता एकीकडे कोर्टात हा कायदेशीर पेच सुरू होता, तर दुसरीकडे राजकीय आखाड्यात वेगळाच सामना रंगला होता. सत्ताधारी आघाडीतच मैत्रीच्या गप्पा गेल्या आणि संघर्षाला सुरुवात झाली होती. उदाहरणच घ्यायचं झालं तर भंडारा जिल्ह्याचं. तिथे शिवसेना आणि भाजप, जे राज्यात मित्रपक्ष आहेत, चक्क एकमेकांविरुद्ध लढत होते. आघाडीत सगळं काही आलबेल नाहीये हे यावरून स्पष्ट दिसत होतं. आणि मग काय, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. हा वाद इतका वाढला की महायुतीमधल्या ज्या भेगा होत्या त्या आता लपवण्यासारख्या राहिल्याच नाहीत. जेव्हा राजकीय तणाव इतका वाढतो तेव्हा निवडणुकांमध्ये गैरप्रकारांचे आरोप होणं काही नवीन नाही. असं वाटत होतं की विजयासाठी काहीही करायची तयारी होती. या सगळ्या डावपेचांना समजून घेण्यासाठी एक जुना मंत्र आहे, साम दाम दंड भेद. चला तर मग बघूया ह्या निवडणुकीत हे सगळं कसं वापरलं गेलं. बघा, दाम म्हणजे पैशाचा वापर, मतदानाच्या आदल्या रात्री लक्ष्मी दर्शनाची आश्वासनं. दंड म्हणजे धाक दाखवणं, विकास निधी रोखू अशा धमक्या, अगदी दगडफेक आणि हाणामारीपर्यंत मजल गेली. आणि भेद म्हणजे फसवणूक, बोगस मतदान आणि चुकीच्या मतदार याद्यांचे आरोप तर सर्रास होते. आणि मतदार यादीचा मुद्दा तर किती गंभीर होता बघा. विरोधी पक्षांचा दावा होता की पुण्यात तब्बल तीन लाख बोगस मतदार आहेत. तीन लाख! विचार करा, एवढ्या मोठ्या संख्येने जर घोळ असेल तर निवडणुकीच्या पारदर्शकतेचं काय? हे काही फक्त हवेतले आरोप नव्हते. खुद्द राज्य निवडणूक आयोगाने वीस वीस बड्या नेत्यांना, अगदी मंत्र्यांना सुद्धा आचारसंहिता मोडल्याबद्दल नोटीस पाठवली होती. यावरूनच परिस्थिती किती हाताबाहेर गेली होती याचा अंदाज येतो. प्रचार सभांमध्ये तर काय काय बोललं जात होतं. मटण कोणाचंही खा, पण बटण कमळाचंच दाबा, अशा वक्तव्यांचे पुरावे म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केले जात होते. म्हणजे आमिष दाखवण्याचा प्रकार किती उघडपणे सुरू होता. आता या सगळ्या गोंधळात लोकशाहीचे पंच किंवा अंपायर समजल्या जाणाऱ्या संस्थांनी, म्हणजेच निवडणूक आयोग आणि कोर्टाने मैदानात उतरायचं ठरवलं.
तर निवडणूक आयोगाने काही निवडणुका पुढे ढकलल्या, हायकोर्टाने निकाल थांबवले आणि सुप्रीम कोर्टाने आरक्षणाची मर्यादा ठरवून दिली. या सगळ्या निर्णयांचा हेतू चांगला होता की निवडणूक निष्पक्ष व्हावी, पण झालं उलटच. या निर्णयांनी गोंधळ कमी होण्याऐवजी आणखीनच वाढला. आणि मग एक अशी गोष्ट झाली जी राजकारणात क्वचितच बघायला मिळते. जे पक्ष एकमेकांचं तोंड बघत नव्हते, ते सगळे एकत्र आले. कशासाठी? तर ह्या संस्थांच्या निर्णयांवर टीका करण्यासाठी. अगदी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याला व्यवस्थेचं अपयश म्हटलं. विचार करा, खुद्द मुख्यमंत्री जेव्हा असं म्हणतात तेव्हा प्रकरण किती गंभीर असेल. एकीकडे काँग्रेस म्हणत होती की लोकशाहीचा गळा घोटला जातोय, तर दुसरीकडे मनसेचे राज ठाकरे म्हणत होते की देशात मनमानी कारभार सुरू आहे. म्हणजे बघा, भाजप, काँग्रेस, मनसे सगळे एकाच सुरात बोलत होते. आणि हाच या सगळ्या प्रकरणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा खेळातले सगळेच खेळाडू अंपायरवरच संशय घेऊ लागतात, तेव्हा तो फक्त एका मॅचचा प्रश्न राहत नाही, तो अख्ख्या खेळाच्या अस्तित्वाचा प्रश्न बनतो.
हे सगळं आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे घेऊन येतं. जेव्हा नियमच वाकवले जातात, जेव्हा रक्षकांवरच विश्वास राहत नाही, तेव्हा आपण जे एक मत देतो त्या मताची किंमत खरंच काय उरते?